वेगवेगळे डेज साजरे केले. काल मी मार्केटमध्ये पाहिलं, अनेक फुलांची विक्री झाली. त्यात अनेकांना काही धक्के बसले असतील. त्या धक्क्यातून सावरण्याची शक्ती, बुद्धी आणि सामर्थ्य भगवंत आपल्याला देवो. मी ज्यावेळेस इथे पुढे आलो आणि मी अशी नजर फिरवली, मला संख्येनं सुद्धा जास्त मुली दिसल्या. मी स्टेजवरचे काही परफॉर्मन्स पाहिले, त्यातही मुली अग्रेसर पाहिल्या. प्रांताधिकारी साहेब आहेत, आम्ही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात येताना चर्चा करत होतो, तर स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवणाऱ्यांची संख्या सुद्धा मला वाटतं मुलींची अगदी पुण्यातल्या पीएमटीच्या बस कंडक्टर पासून तर पायलट पर्यंत आणि ग्रामसेविकेपासून तर राष्ट्रपती पदापर्यंत असं एकही क्षेत्र नाहीये की ज्या क्षेत्रामध्ये मुली मागे आहेत. मुली प्रत्येक क्षेत्रात मुलांच्या पुढे आहेत. तुम्हाला काय राग आला का? राग यायचा कारण नाही, कारण त्या कितीही हुशार असल्या तरी शेवटी तुम्हालाच मिळणार आहेत. फक्त आतापर्यंत चॉईस तुमच्याकडे होता, इथून पुढे तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे ते दिवस दूर नाहीत की सोनईमध्ये, नेवाशामध्ये आणखी दहा वीस वर्षांनी तुम्ही सगळेजणी एकत्र याल. एक चार पाच वर्षातच अशी परिस्थिती येईल की मैत्रिणी मैत्रिणी एकमेकीला फोन करतील, चल जरा नगरला जाऊन येऊ. दुसरी मुलगी म्हणेल, नगरला काय काम आहे? काही नाही, ते मुलाचे वडील दहा दिवस झाले फोन करतायत, मुलगा बघून जा, मुलगा बघून जा. मग पाच सहा जणी गाडी घेऊन मुलगा बघायला निघणार. आपला भाऊ कुठेतरी दारात रांगोळी काढत असणार, आपण आरशाच्या पुढे इनबिन करून उभं राहायचं. त्या येणार आणि असं सोफ्यावर पायावर पाय टाकून बसणार. मग आपण चहा आणि पोहे घेऊन जायचे. की असं डोळ्यात डोळे घालून विचारणार, का रे स्वयंपाक जमतो का? ही परिस्थिती येऊ नये असं जर वाटत असेल तर मला वाटतं आत्ताच आपण चोरबोले सरांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे, करिअरच्या बाबतीमध्ये फोकस केलं पाहिजे आणि काय करायचं ते याच दिवसात ठरवलं पाहिजे. मित्रांनो, हेच दिवस आहेत पाय घसरण्याचे आणि हेच दिवस आहेत उंच भरारी घेण्याचे. माझी इथं बसलेल्या सगळ्या तरुणांना तरुणींना विनंती आहे की या कॉलेजच्या चार पाच वर्षांच्या काळामध्ये आपण नेमकं काय मिळवलं हा प्रश्न आपण स्वतःला कधीतरी विचारला पाहिजे. आपण सगळेजण इतके कमालीचे त्या मार्कांच्या पाठीमागे लागलोय की एवढे मार्क मिळाले म्हणजे यश मिळतं हा आपला एक समज आहे. मला असं नेहमी वाटतं की निव्वळ गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाहीये.
मार्क जरूर मिळवा, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला समाज कळतो का? समाजातले प्रश्न कळतात का? आपण जे शिकतो त्याचा आणि आपल्या जगण्याचा काही संदर्भ आहे का? आपलं ज्ञान मुळात समाजाभिमुख आहे का? मला वाटतं हे प्रश्न स्वतःला पडायला हवेत. सगळंच कसं मार्कांसाठी? इतिहास मार्कांसाठी, भूगोल मार्कांसाठी, विज्ञान मार्कांसाठी, इतिहासातली पात्र सुद्धा मार्कांसाठी. शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हटले ऑप्शनला टाक. परवा दहावीतला एक मुलगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहे? म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला? सगळंच कसं मार्कांसाठी असू शकतं? या मार्कांच्या पलीकडे जाऊन थोडासा विचार करायला आपण शिकलं पाहिजे. का बरं आपण मोठी स्वप्न बघू नये? का ग्रामीण भागातल्या पोरांना वाटू नये उद्योगात यावं, व्यवसायात यावं, व्यापारात यावं? का आपल्याला वाटू नये की स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून काहीतरी वेगळं यश संपादन करावं? पण नाही, आमच्या मनावरती एक बिंबवलं गेलंय की बारावी, मग कुणी आर्ट्सला, कोण कॉमर्स, कोण सायन्स, मग नंतर ग्रॅज्युएशन, मग कुणाच्या तरी पाया पडायचं, कुणाच्या तरी चिठ्ठी आण, कुठेतरी जा, कुठेतरी नोकरी लागली पाहिजे. त्या नोकरीच्या पलीकडे जाऊन आपण विचारच करायला तयार नाही होत. मला तर यात पालकांची आणि शिक्षकांची भूमिका महत्वाची वाटते. पालक म्हणून, शिक्षक म्हणून किमान आपल्या पोरांनी मोठी स्वप्न पाहावीत हा विचार तरी आपण आपल्या मुलांना दिला पाहिजे. यात पोरांची चूक नाही हो. पोरग काही वेगळं करायला गेलं का बाप सांगताय अंथरून पाहून पाय पसर, साला ते पोरग हातपाय खुडून खुडून मरून गेलं, पण बापानं काय त्याला कधी हातपाय पसरून दिले नाही. बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघेल. एवढी धमक आम्हाला आमच्या लेकरात निर्माण करता येईल का? एवढी धमक आम्हाला आमच्या पोरांमध्ये निर्माण करता येईल का? किमान आमच्या लेकरांनी मोठी स्वप्न बघावी, काहीतरी मोठं करण्याचं धाडस त्यांच्यामध्ये निर्माण व्हावं, या दृष्टीने आम्ही काय प्रयत्न करणार आहोत? मार्कांच्या पलीकडे जाऊन थोडासा विचार करा. तुमचं शिक्षण, तुमचं जगणं हे आनंददायी असायला हवं. मला नेहमी वाटतं की शिक्षण आनंददायी असावं. आनंददायी शिक्षण म्हणजे नेमकं काय? तुम्ही शाळेत जाताना मुलांचे चेहरे पहा, कोमेजलेले असतात, आणि ज्या वेळेस शाळा सुटते आणि शेवटची बेल पडते, असे कैदी तुरुंगातनं बाहेर पडत आहेत, असे आनंदानं पोरं बाहेर पडतात. याला तुम्ही आनंददायी शिक्षण म्हणणार आहात का? मला हेवा वाटतो गडाख साहेबांचा. मी आताही गेस्ट हाऊस मधली लायब्ररी पाहिली, अनेक पुस्तकं आहेत. गडाख साहेबांनी अनेक पुस्तकं वाचली, अनेक पुस्तकं लिहिली, त्यांच्या मुलांनी तो वारसा जपला. मी प्रशांत भाऊ माझ्या जवळचे मित्र आहेत, अनेक वेळा मी त्यांची भाषणं ऐकली, त्यांचा व्यासंग पाहिला. का बरं आम्हाला असं वाटत नाही की आम्ही आमच्या मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण करावी? मला आठवतंय माझ्या वडिलांनी मला पुस्तक सोडून दुसरं गिफ्ट कधी दिलं नाही. कुठे नंबर आला, वडिलांनी पुस्तक गिफ्ट केलं, वाचनाची आवड निर्माण केली. कुठे चांगलं व्याख्यान असेल तर बोटाला धरून चल बाबा हे व्याख्यान ऐक, हे कीर्तन ऐक, हे प्रवचन ऐक. आज पालक पोरांना पुस्तकं गिफ्ट देतात का? किती पालक असे आहेत की ज्यांनी मुलांना पुस्तकं गिफ्ट केली? अहो वाढदिवस असेल तर बाप पोराला बंदूक घेऊन जातो गिफ्ट.
पोरगा बापाला मारल्याचं नाटक करतं, बाप मेल्याचं नाटक करतो, त्यात आईला हसायला. कुठल्या विकृतीकडे घेऊन चाललोय आपण या सगळ्यांना? आणि माझा दावा आहे, आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाहीत, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे सांगून निर्माण होत नाहीत, आदर्श हे आपल्या वागण्या बोलण्यातनं निर्माण होतात. आपले वडील असं वागले, आपल्या वडिलांचा हा व्यासंग होता, आपल्या वडिलांची ही प्रगल्भता होती, वडिलांना वाचताना पाहिलंय, कुणाला तरी ऐकताना पाहिलंय, काहीतरी लिहिताना पाहिलंय, मुलांना वाटेल की आपणही लिहावं, आपणही वाचावं. आपल्या वागण्या बोलण्यातनं या लेकरांच्या समोर संस्कार, आदर्श निर्माण करता येतील का? मला वाटतं हे खरं तर प्रश्नचिन्ह आहे. छत्रपती शिवाजी राजे तो आदर्श आऊसाहेबांनी निर्माण केला म्हणून राजे पाहायला मिळाले. छत्रपती संभाजी राजे, शिवाजी महाराज कसे जगले हे संभाजी राजांनी पाहिलं आणि म्हणून शंभूराजे पाहायला मिळाले. कुणाच्याही पोटी चांगली मुलं जन्माला येत नाहीत. संभाजीराजे आयऱ्या गैऱ्याच्या पोटाला जन्माला येऊ शकत नाहीत, ते जन्माला येतात फक्त छत्रपती शिवरायांच्या. काय काय इतिहास आहे. तुम्ही रोज आता संभाजीराजांची मालिका पाहता, किती यातना सहन केल्या. मुकर्रब खान, रहुल्ला खान, अडीच हजार सैन्यांनी संभाजीराजांना वेढा घातला होता आणि मुकर्रब खान ओरडून सांगत होता, खींच लो संभाजी की तलवार. एकाचं सुद्धा धाडस झालं नाही की शंभूराजांच्या तलवारीला हात लावावा. शेवटी मुकर्रब खानानं सांगितलं, अरे तुमच्या मनगटात जर रग नसेल, शंभूराजाच्या तलवारीला हात घालायचं सामर्थ्य नसेल तर दोर आणा, साखळदंड आणा. दोर आणले, साखळदंड आणले आणि संभाजीराजे गिरफ्त झाले. ज्या संभाजीराजांनी आयुष्यभर डोक्यावरती सह्याद्रीचा मुकुट बाळगला, त्याच संभाजीराजांच्या डोक्यात विदूषकाची टोपी घातली, पण राजानं मान झुकवली नाही. ज्या संभाजीराजाच्या डोळ्यांना आयुष्यभर या सह्याद्रीचं सौंदर्य पाहिलं, त्याच संभाजीराजाच्या डोळ्यामध्ये तप्त सळाय सरळ आवाज करत आत घुसल्या, डोळे घेऊन मागं पडल्या, पण राजांनी मान झुकवली नाही. ज्या संभाजीराजाच्या कानानं सह्याद्रीचं संगीत ऐकलं, त्याच संभाजीराजाच्या कानामध्ये तप्त शिस ओतलं गेलं, पण राजानं मान झुकवली नाही. पकडल्याबरोबर ज्यावेळेस संभाजीराजांना समोर आणलं औरंगजेबाच्या हातात बेड्या, साखळदंड, आणि औरंगजेबानं विचारलं, बोल संभा, हार किसकी और जीत किसकी? आणि त्याही अवस्थेत संभाजीराजे म्हणाले, अरे हार किसकी और जीत किसकी, माझ्या हातातल्या बेड्या काढ. ज्या हातात ज्या क्षणाला संभाजीराजाच्या हातातल्या बेड्या काढशील त्या क्षणाला संभाजी तोंडानं सांगणार नाही कुणाची हार आणि कुणाची जीत. संभाजीच्या हातातली समशेर सांगेल कुणाची हार कुणाची जीत. घरी गेल्यानंतर औरंगजेबानं डोळ्यात पाणी आणून सांगितलं बायकोला, कितना खुशकिस्मत है वो शिवा जिसने ऐसी औलाद पैदा की. मेरी चार औलाद है लेकिन सब गधों की फौज. कुणाच्याही पोटी चांगली मुलं जन्माला येत नाहीत. शिवजयंतीच्या निमित्तानं आता सगळ्या महाराष्ट्रात गर्जना होईल छत्रपती शिवाजी राजांची. पण आजच्या घडीला मित्रांनो, शिवाजी राजांना डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा त्यांना हृदयात मुरवण्याची गरज आहे. मला वाटतं त्यांचे विचार आपल्याला हृदयात मुरवता येतील का?
शिवाजी राजांनी स्त्रीकडे जर वाईट डोळे करून पाहिलं, डोळे उंच करून पाहिलं तर डोळे काढा असा आदेश छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला. आज त्याच महाराष्ट्रामध्ये मुलींच्या विषयी जर असा विचार होत असेल, मुलींना बाहेर फिरणं जर सुरक्षित वाटत नसेल, तर आपण कुठल्या महाराष्ट्रामध्ये जगतोय? काल परवा एका मुलीवरती अन्याय अत्याचार झाला. विचार करा, एक भाऊ म्हणून, एक एक मित्र म्हणून विचार करा, एक भाऊ म्हणून विचार करा की त्या लेकराला सुद्धा, त्या मुलीला सुद्धा तिच्या आईनं नऊ महिने पोटात वाढवलं असेल, तिनं तिला जन्म देताना प्रसूती वेदना सहन केल्या असतील, तिला जन्म दिल्यानंतर तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलं असेल, तिनं प्राध्यापक होईपर्यंत कॉलेज, शाळा या सगळ्या गोष्टी तिच्या आईनं तिच्या वडिलांकडनं काहीतरी स्वप्न तिच्या आई वडिलांनी तिच्याकडनं पाहिले असतील. आणि आपण एका क्षणार्धात तिला जिवंत जाळण्यापर्यंत आपली मजल जाते. आपण किती कृतज्ञ आहोत. पायाखाली मुंगी आली तरी यातना होतात आणि आपण एखादा जीव जाळून मारताना आपल्याला काहीच वाटू नये. मला वाटतं की मुलींचा आदर करायला पोरांना आपण शिकलं पाहिजे. माझे वडील एक चॉकलेट आणायचे आणि माझ्या ताईच्या हातात द्यायचे आणि सांगायचे, गणेश आणि तू अर्धा अर्ध करून खा. माझी ताई चॉकलेटचे दोन भाग करायची, एक मोठा आणि एक छोटा. ताई चॉकलेटचा मोठा भाग मला द्यायची आणि छोटा स्वतःला ठेवायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात. आणि जगात हे फक्त बहीण करू शकते पोरांनो. म्हणून बहिणीचा आदर करा, आपल्याही आणि इतरांच्याही. आपण आपल्या बहिणीचा जितका आदर करतो तितकाच इतरांच्या बहिणीचा केला ना, कुठल्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत. पण आज काय माहितीये का की मुलींविषयी फक्त भाषणातून कृतज्ञता व्यक्त करावी. आम्हाला बहीण पाहिजे, आम्हाला आई पाहिजे, आम्हाला आत्या पाहिजे, मावशी पाहिजे, बायको पाहिजे, सगळं पाहिजे, पण आम्हाला मुलगी मात्र नको. स्त्री भ्रूण हत्येवरती एवढं प्रबोधन करावं लागावं आज या एकविसाव्या शतकामध्ये? का मुलगी का नको? ते म्हटले वंशाला दिवा लागतो. म्हटलं पंथी चालत नाही का? नाही म्हटले शेवटी चितेला आग लावायला पोरगा नको का? मला खरं सांगा, घरात चूल कोण चांगली पेटवतं, मुलगी का मुलगा? गॅस कोण चांगलं पेटवतं, मुलगी का मुलगा? आणि मग चिता कोण चांगली पेटवतं? एक मिनिटात पोरगी चिता पेटवती हो, त्याच्यासाठी मुलगाच कशाला पाहिजे? पण या सगळ्या विचारांकडे आपल्याला एकत्रित जावं लागणार आहे पोरांनो, लक्षात ठेवा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहतो. त्यांची जयंती साजरी करताना किंवा त्यांना अभिवादन करताना आपल्या मानाखाली झुकतात, त्या शर्मेनं झुकू नयेत याची जबाबदारी आपल्याला बाळगावी लागेल. म्हणून आज या गॅदरिंगच्या निमित्तानं मला आपल्याला सांगायचंय, मोठी स्वप्न बघा, धमाल करा, कॉलेजचे दिवस परत कधीच मिळणार नाही, मस्त एन्जॉय करा. पण ते एन्जॉय करत असताना त्यातली सात्विकता आपण हरवत नाही होत ना. आपण कुणाला वाईट वाटेल, कुणाला आपल्या कृत्यामुळे त्रास होईल असं तर वागत नाही होत ना. मला वाटतं या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि आज मी आवर्जून सांगेल, उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या, स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवा, परंतु स्पर्धा परीक्षांमध्ये अपयश मिळाल्यानंतर पोरं फ्रस्ट्रेट होतात. धड त्यांना गावाकडे येऊन कामही करता येत नाही, शहरामध्ये नोकरी करता येत नाही. का उद्योग व्यवसायाचा ऑप्शन आपल्याकडे असू नये?
आज काय परिस्थिती उद्योग व्यवसायाच्या संदर्भानं महाराष्ट्रातली? टायरवाले केरळचे, किराणा व्यवसायात पटेल, हार्डवेअरची दुकानं बोरींची, बांधकाम व्यवसायात युपीचे लोक, गवंडी सगळे बिहारचे, सुतारकामात राजस्थानी, हॉटेल सगळी दक्षिणात्यांकडे, चायनीजच्या गाड्या पूर्वांचलचे तरुण चालवतात. ही सगळी पोरं महाराष्ट्रात येऊन काम करतात, मला अजिबात वाईट वाटत नाही. संविधानानं त्यांना अधिकार दिलाय, कष्ट करतील, पोट भरतील. पण आमची पोरं नेमकी कुठे आहेत? कॉलेजच्या कट्ट्यावर बसून पिचकाऱ्या मारणं, प्रेम प्रकरणं चघळणं, सिस्टीमला शिव्या घालणं, नाहीतर कोणाच्या तरी मागं की जय आहे. मागं निम्म्यांना माहित नसतं पुढे कुणाचा जय जयकार चाललाय. कानाव की पडलं का जय म्हणायचं, यात आम्ही आमचं तारुण्य वाया घातलं. पण काहीतरी मोठं करावं, उद्योग व्यवसाय द्यावं, हे मात्र आम्हाला वाटलं नाही. मी आवर्जून आपल्याला एक उदाहरण सांगेन. मुलींनी सुद्धा उद्योग व्यवसाय व्यापाराचा विचार केला पाहिजे. मी परवा जेजुरी गडावर गेलो होतो. त्या गडावरती काही मुलं मुली त्या जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी त्या पोरांना विचारलं, काय करता फोटो काढून? म्हणजे दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग, म्हटलं मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईची लोक जेजुरीत आणणार. आणि म्हटलं करणार का? खालून वर म्हणला गडाव त्यांना पाय पाय नेतो का नाही बघा. आणि वर गेल्यानंतर लेक्चर देणार किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला दोन दोन हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला होतो का नाही बघा. म्हटलं हेवा वाटला मला की ग्रामीण भागातली ही पोरं असा पण विचार करायला लागली. काय होतं चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत दुबईला? तेल होतं, तेलाचे पैसे होते, पैशात proper utilization of the resources. त्यांच्याकडे जे रिसोर्सेस आहेत ते त्यांनी इतके सुंदर वापरले. आज जगातला सगळ्यात प्रॉफिएस्ट मॉल दुबईचा आहे, जगातला सगळ्यात बिझिएस्ट एअरपोर्ट दुबईचा आहे. मग या लोकांना उद्योग, व्यवसाय, पर्यटन हे असे अनेक क्षेत्र त्यांच्यासाठी उपलब्ध आहेत. आपण पुढं काय विचार करत नाही? आपण विचार केला पाहिजे. मुलींनो, रिचा देसाई नावाची एक मुलगी अमेरिकेमध्ये बँकेत नोकरी करत होती. ती भारतात आली. तिच्या सासूनं तिच्या लहान बाळाला खेळायला लाकडाचा गाडा पाठवला होता. लाकडाचे गाडे माहिती ना, काय म्हणतात त्याला? पांगुळ गाडा. तो पांगुळ गाडा पाठवला, ते पोरगं त्याच्यावर खेळायचं, आई फोटो काढायची आणि ते फोटो सोशल नेटवर्किंग साईट्सवरती टाकायचे. तिच्या मैत्रिणींनी विचारलं, हे पोरगं कशाबरोबर खेळतंय? ती म्हटली, हे यंत्र आहे, याच्यावर मुलं चालायला शिकतात. अमेरिकेतल्या मैत्रिणी म्हटलं, हे आम्हाला मिळेल का? छे छे म्हणली, एवढं सोपं आहे का? सहा महिने आधी भारतात ऑर्डर करावं लागते. भारतातले सुतार एकदम बिझी आहेत. अमेरिकेमधून ऑर्डर मिळवल्या, भारतातून लाकडाचे गाडे तयार करून नेले, परदेशात परदेशात नेऊन विकले. आज तिची येलो जिराफ नावाची संस्था आहे. जगभरातल्या शंभर पेक्षा जास्त खेळणी बनवणाऱ्या कंपन्यांसोबत तिचं टायअप आहे. खेळणी बनवून घेते आणि विकते. एक रुपयाचं सुद्धा प्रोडक्शन नाही. फक्त बनवून घेणं, ब्रँडिंग करणं, मार्केटिंग करणं आणि विकणं हे का जमत नाही? नगर पुणा हायवेवरती जा, एक चिक्कूचा बाग आहे. त्या शेतकऱ्यांना असा बाहेर बॅनर लावलाय, ग्राहकांनी आपल्या हातानं झाडावरचे चिक्कू तोडून घ्यावेत. आता ग्राहकाला चिक्कू नवीन आहे का? पण शेतात जाणं नवीन आहे, तोडताना सेल्फी घेणं नवीन आहे. बरं, ते सगळे तोडायचे नाही, ते म्हणताय फोटो घ्यायपुरते तोडा, बाकीचे आहे ते घ्या म्हणताय. आता ते औरंगाबादला पुण्याला जाणारी लोक एवढी गर्दी करायला लागली ते पार्किंगचे तीस रुपये घेते गाडीला आणि आलेल्या गेलेल्याला विचारते जीवन जाणार का? वाटीभर झुणका आणि दोन भाकरी शंभर रुपयाला विकतो. परवा म्हटला साहेब चिक्कूत पैसे भेटले नाही, तेवढे पार्किंग आणि झुणका भाकरमध्ये मिळाले. मी किती उदाहरणं सांगू तुम्हाला की ज्यांनी उद्योग व्यवसायात सायकल अगरबत्ती नाव ऐकले काय, एक काडी आणि त्याला गुंडाळलेली रंगीत सुगंधी माती. प्रत्येक घरामध्ये अगरबत्ती लागते. किराण्याच्या यादीमध्ये लिहिता अगरबत्तीचा पुडा, असं लिहिता का अमुकच फ्लेवर पाहिजे, ते देईल ते घेऊन येते. आणि एखाद्या दिवशी नसली तर देव संपावर जाते का? असली तर असली, नसली तर नसली. ती अगरबत्ती, सायकल अगरबत्तीचा ब्रँड अँबॅसेडर कोण आहे? अमिताभ. वर्षाची उलाढाल साडे पंधराशे कोटी रुपयांची आहे. का आम्हाला उद्योगाचा विचार आमच्या मनात येत नाही? का व्यवसायाचा विचार मनात येत नाही? सोलापूरला उद्योगवर्धिनी नावाचा बचत गट आहे, कडक भाकरी तयार करतात ज्वारीची. मी विचारलं एक भाकरी करायला किती रुपये लागतात? म्हणजे दीड रुपया. विकता कितीला? अडीच रुपयाला. म्हटलं हॉटेल मालक किती रुपयाला विकतो? म्हणे पंधरा रुपयाला. म्हटलं हॉटेल मालक साडेबारा रुपये कमवतो आणि तुम्ही एक रुपया मार्जिनवरती काम करता. अडाणीबाई मला म्हटली सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या हॉटेलला आमची भाकरी जाते आणि दिवसभरात पन्नास हजार भाकरी आम्ही विकतो. आमची भाकरी आता परदेशात जाते. बचत गटातली बाई विमानात बसली नाही, पण भाकरी मात्र विमानात बसून परदेशामध्ये गेली. काय मजा आहे. आणि मी विचारलं का एमबीए वगैरे केलंय का मार्केटिंग? कसलं म्हटली. म्हटलं मग मार्केटिंगचा एवढा कॉन्फिडन्स कुठून आला? म्हणजे आम्ही तीर्थयात्रेला गेलो होतो, दोन पोते माती आणली झाडं लावायला, पण कुंड्या भेटल्या नाही, झाडं लावायची राहिली, माती तशीच घरात पडून होती. शेवटी उन्हामध्ये तापून घेतली, साडीमध्ये गाळून घेतली, खाली बारीक भुकटी उरली. त्या भुकटीमध्ये लिंबाचा पाला घातला, तुळशीची पानं घातली, सुगंधी द्रव्ये टाकली, दहा दहा वीस वीस ग्रॅमच्या पुड्या केल्या आणि शहरातल्या महिलांना फेस पॅक म्हणून विकल्या. आम्ही महिलांना सांगायचो दहा मिनिट तोंडावर लावून ठेवा, गार वाटतंय. आता माती तोंडाला लावल्यावर गार नाही तर काय गरम होते. दोन पोते माती चाळीस हजार रुपये विकली आणि कळलं जर माती विकता येऊ शकते तर जगात काही पण विकता येऊ शकतं. मला वाटतं हा कॉन्फिडन्स, हा आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. मी आता काही स्टॉल पाहत होतो, अनेक वेगवेगळे प्रोडक्ट होते. मला भारी वाटलं की चला पोरं या विषयाच्या संदर्भानं सुद्धा विचार करतात. म्हणून माझं इथं बसलेल्या सगळ्यांना सांगणं आहे प्रामाणिकपणे की आपण मोठा विचार करा, उद्योग व्यवसायात या चांगल्या गोष्टींच्या मागे लागा. मी पहिल्यांदाच सांगितलं हेच वय आहे उंच भरारी घेण्याचं आणि हेच वय आहे तुमचा पाय घसरण्याचं. मोबाईलचे आपण इतके ॲडिक्ट झालेलो आहोत. मोबाईल हे इतकं सुंदर साधन आहे, विदिन अ सेकंड तुम्ही जगापर्यंत पोहोचता, पण त्याचा किती वापर करावा हेच कळेन असं झालंय. दिल्ली एम्सनं मोबाईलच्या ॲडिक्शन पासून पोरांना दूर घेऊन जाता यावं याच्यासाठी हॉस्पिटल सुरू केलं. मोबाईलच्या अतिवापरामुळं मेंदूचा कॅन्सर होण्याचं प्रमाण चारशे टक्क्यांनी वाढलंय. वय वर्ष शून्य ते आठ वयोगटातल्या अकरा लाख पोरांचे डोळे मोबाईलच्या स्क्रीनवर खेळून खेळून निकामी होण्याची वेळ आली आहे. चोवीस तास हातात मोबाईल आहे. अहो पूर्वी जर घरात पाहुणा आला आणि आई जर चहा घेऊन गेली तर ते पाहुणा विचारायचा पाऊस पाणी आहे का, पोरं काय करतात, अभ्यास कसा. आता हे असलं काहीच होत नाही. पाहुणा घरात येऊन बसला आणि आई चहा घेऊन गेली तर ते पाहुणा लगेच विचारतंय तुमच्याकडं छोट्या पिनचा चार्जर आहे का?
हे अस्वस्थ आहे कारण याची बॅटरी लो आहे म्हणून. आपल्या अस्वस्थतेचं कारण काय? आपल्या मोबाईलची बॅटरी लो असणं. आपण कुठे घेऊन चाललोय? अरे घरामध्ये शौचालय नाही पण हातात मोबाईल आहे. म्हणजे एवढंच काय, मी खेड्यापाड्यात बघतो ते शौचालयाला जाताना सुद्धा हातात मोबाईल घेऊन जाते. बरं खेड्यापाड्यात जायचं म्हणजे कुठेतरी बांधाच्या पलीकडं, झुडपाच्या पलीकडं, त्याला आवाज येत नाही, हे मध्येच उठून उभं राहतं, रेंज नाही, थोडं मोठ्यानं बोलणार. तुमच्या शौचालयात सगळ्याला रेंज असते, पण स्वच्छतेची रेंज आपल्या टाळक्यात कधी येणार आहे? स्वच्छता, निसर्ग, पर्यावरण या विषयाच्या संदर्भानं आपण सेल्फ मोटिवेटेड कधी होणार आहोत? अर्थकारणाच्या बाबतीमध्ये जसे आपण मोटिवेट आहोत तसं निसर्गाच्या बाबतीत आपण कधी मोटिवेट होणार आहोत? मला आवडलं प्रशांत भाऊंनी पाण्याच्या संदर्भानं काम केलं, निसर्गाच्या संदर्भानं वारंवार बोलत बोलत असतात. मला असं नेहमी वाटतं की व्याख्यात्यांनी, वेगवेगळ्या कीर्तनकार, प्रवचनकारांनी निसर्गाच्या संदर्भानं वारंवार बोललं पाहिजे. निसर्ग, समाज आणि मग काय असेल ते अर्थकारण, या तीनही गोष्टींवरती जोपर्यंत आम्ही सातत्यानं बोलत नाही तोपर्यंत आम्ही सर्वांगीण विकासापर्यंत पोहोचू शकणार नाही. आपल्या आजोबांनी नदीत वाहणारं पाणी पाहिलं, आपल्या वडिलांनी विहिरीतलं पाणी पाहिलं, आपण नळातलं पाणी पाहिलं, येणारी पिढी बोटलमधलं पाणी पाहते आणि आता त्याच्या पुढची पिढी कुठलं पाणी बघणार आहे आणि कुठे साठवणार आहात हे लक्षात घ्या. पाणी तयार करणं आपल्या हातात नाहीये, पाणी वाचवणं एवढंच आपल्या हातात आहे. मग त्याच्यासाठी आपण जागृत कधी असणार आहोत? ती जागृती आपल्यामध्ये यावी, मला वाटतं या संदर्भानं प्रयत्न करावे. आणि म्हणून हे जे चार पाच वर्ष आहेत ना, नोकरी वगैरे ठीक आहे हो, साधे पशुपक्षी सुद्धा उदरनिर्वाह करतातच की. जगात सगळीच माणसं पोट भरेल, थोड्याफार फरकानं कमी जास्त, पण जगण्याची धडपड सगळ्यांचीच असते. आपल्या शिक्षणाचा अर्थ निव्वळ पैसे कमवणं नाहीये, आपल्या शिक्षणाचा अर्थ हा निव्वळ नोकरी मिळवणं नाहीये. आपलं आणि इतरांचं जगणं समृद्ध करण्यासाठी आपल्याला शिकता येईल का, हा विषय आपल्यामध्ये असला पाहिजे. परवा आमच्या इकडे पुण्याला एक बाग आहे, त्या बागेमध्ये एक क्लर्कची जागा होती आणि एका क्लर्कच्या जागेसाठी हजार पोरांनी ऍप्लिकेशन केलं. आता जागा एक आहे, किती जणांना नोकरी मिळणार आहे? बाकीचे नऊशे नव्याण्णव घरी. आता ज्याला नोकरी लागली त्याला अपॉइंटमेंट लेटर साईन करून मिळणार. त्याच वेळेला बागेतला शिपाई पळत आला आणि म्हटला काही करा पण याला नोकरी देऊ नका. म्हणे का? म्हणजे बागेतलं गोरीला माकड गेलंय, आता गोरीलाच नाही तर लोक कशी येणार, लोक आली नाही तर उत्पन्न कसं वाढणार, उत्पन्न नाही तर पगार करायचा कशातनं, काही करा पण नोकरी देऊ नका. स्वाभिमान शून्य पिढी जन्माला घातली. त्यानं मॅनेजरचे पाय पकडले आणि म्हटलं पडेल ते काम करेल पण नोकरी तेवढी द्या. तो म्हटला काय काम करणार, तुम्ही सांगाल ते काम करेल. बागेतला मॅनेजर म्हटला एक काम कर, तुला नोकरी क्लर्कची देतो, फॅसिलिटीज क्लर्कचा देतो, पगार क्लर्कचा मिळेल, पण जोपर्यंत बागेत गोरीला येत नाही तोपर्यंत तुला काम मात्र गोरिलाचं करावं लागेल. तो म्हटला पगार आहे ना, मग गोरीला तर गोरीला. रोज यायचा, गोरिलाचे कपडे घालायचा आणि पिंजऱ्यात जाऊन उभं राहायचं. एक दिवशी कॉलेजच्या मुला मुलींची ट्रिप आली. कॉलेजच्या पोरापुरींकडे बघून एक जोरजोरात उड्या मारायला लागलं आणि उड्या मारता मारता चुकून वाघाच्या पिंजऱ्यात जाऊन पडलं.
वाघाच्या पिंजऱ्यात पडल्यावर म्हणला नोकरी गेली तरी चालती, पण जीव वाचला पाहिजे. जीव वाचावा म्हणून हा जोर जोरात ओरडायला लागला. याच्या आवाजानं झोपलेला वाघ जागा झाला, चवताळून याच्या अंगावर धावून आला आणि हातावर हात ठेवून म्हणला, ओरडू नको, नाही तर दोघांची नोकरी जाईल. नंतर कळलं गोरिलाच्या भूमिकेत बीएससी झालेलं होतं आणि वाघाच्या भूमिकेत एमएससी झालेलं होतं. खरं तर शिक्षणातनं आम्ही स्वाभिमानी होणं अपेक्षित होतं, पण आमचं शिक्षण हे जर निवळ आणि निवळ उदरनिर्वाहापाशी आणि नोकरीपाशी नेऊन जोडणार असू तर हे शिक्षण समाजाभिमुख असणार आहे का? महात्मा फुले म्हणायचे, विद्यार्थी हा ज्ञानाभिमुख असायला हवा आणि त्याचं ज्ञान हे समाजाभिमुख असायला हवं. मगाशी मी प्राचार्य सरांशी बोलत होतो, ते सांगत होते की बहुतांशी आर्ट्स शाखेतनं, कला शाखेतनं ज्या मुलांनी करिअर केलं अशा अनेक लोकांचं करिअर झालेलं आहे, ती मोठ्या पदावरती पोहोचलेली आहेत. पण आपण ठरवून घेतलंय हो, पोरं अशी बरोबर पाहिलं तरी ओळखू येतं हे आर्ट्स आहे, कॉमर्स आहे का सायन्स. असं चष्मा बिष्मा घालून इन बिन करून आलं का समजायचं, असं पावलं मोजत मोजत हिशोब करत आलं का समजायचं, आणि असं वही बी फिरवीत शिट्टी मारत आलं म्हणजे काय? म्हणजे आमची आवड आहे का, आम्हाला त्यात इंटरेस्ट आहे का, त्यात करिअर करायचंय का? हे नाही. खूप मार्क मिळाले की सायन्सला जायचं, सायन्सला नंबर लागला नाही की कॉमर्सला जायचं, आणि दोन्ही शाखात नंबर लागला नाही की मग आर्ट्सला जायचं. मला वाटतं हे बदलावं लागेल. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, ते वेगळे पण ओळखता आलं पाहिजे. कुणीतरी सायन्सला गेले म्हणून मी सायन्सला, कुणीतरी आर्ट्सला म्हणून मी आर्ट्सला, असं नाही. आपण सगळेजण एकमेकांपेक्षा वेगळे आहोत. मला एक सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता येईल का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही जर मला म्हटले भाषण कर तर मी दोन तास बोलेन, पण तुम्ही जर म्हटलं एवढ्या लांबून आलाय पुण्याहून, जाता जाता सोनईत एखादी कुस्ती करून जा, आपल्या ज्यांना जमणार नाही. जगात प्रत्येकात काहीतरी वेगळं आहे, ते वेगळे पण ओळखता आलं पाहिजे. तुम्हाला एक गंमत सांगतो, वेगळे पण कसं असतं, गॅदरिंगचा माहोल आहे म्हणून मी ज्यावेळेस पुण्यात शिकायला गेलो, मी डी वाय पाटील कॉलेजला एम बी एला ऍडमिशन घेतलं. आमचं कॉलेजचं गॅदरिंग होतं पहिल्याच वर्षी, आणि आमच्या सरांनी मला विचारलं, गणेश तू गॅदरिंगमध्ये भाग घेणार का? म्हटलं हो घेणार. म्हणजे काय करणार? म्हटलं मी सूत्रसंचालन करतो. ते म्हटले ज्याला ह्युमन रिसोर्समध्ये करिअर करायचंय त्यांना इंडिव्हिज्युअल ऍक्टिव्हिटी करू नये, त्यांना दहा वीस पोरांना बरोबर घ्यावं, त्यांचं स्वॉट अनालिसिस करावं, स्ट्रेंथ विकनेस ओळखाव्यात, त्यांना कुठं संधी द्यायची ते ठरवावं, तू ग्रुप ऍक्टिव्हिटी कर. आता ग्रुप ऍक्टिव्हिटी काय करणार, आम्हाला नाचता येत नाही, गायला गळा लागतो आमच्याकडे नरड. म्हटलं आपण बोलण्याचा जवळचा प्रांत जरा नाटकाचा आहे, आपण नाटक करू. म्हटलं मी नाटक लिहायला घेतलं, दहा दिवस माझ्याकडनं लिहून झालं नाही. आमच्याकडे एक बीडचा पोरगा होता, तो म्हटला दादा नाटक लिहायच्या फंदात पडू नका. म्हटलं का? म्हटलं आपण पुण्यात आहोत, इथं म्हटलं कंटेंटपेक्षा ग्रामर महत्वाचं आहे, वानातला न का नळातला न, तू लिहायच्या फंदात पडू नको. म्हटलं मग करायचं काय? म्हटलं पुरातन काळातली कथा शोधायची आणि त्यात कॅरेक्टर ढकलायची. म्हटलं मग त्यांना काय होतं? म्हटलं आपल्यावर येत नाही.
कुणी विचारलं हा डायलॉग असा कसा, म्हणायचं जा व्यासांना विचार, वाल्मिकीला विचार, आपल्यावर येत नाही. म्हटलं म्हटलं सोपं आहे. आम्ही पुरातन काळातली कथा शोधली, नाटकाला नाव दिलं द्रौपदीचं वस्त्रहरण. आता नाटकात काम करायला आम्हाला कॅरेक्टर पाहिजे होतं आणि सगळ्यात महत्वाची भूमिका द्रौपदीची होती. द्रौपदीच्या भूमिकेसाठी मला कुणाला तरी मुलीला विचारायचं होतं. मी पाच सहा पोरांना घ्यायचो, वर्गातल्या मुलींकडे जायचो आणि त्यांना म्हणायचो, पहा महाराष्ट्रातली नाट्य संस्कृती टिकली पाहिजे, मुलींनी मुलांच्या खांद्याला खांदा लावून पुढे आलं पाहिजे. मुली म्हणायच्या मुद्द्यावर ये, तुझं खरं काम काय? आता कुणी सांगायचं तिला? मग मी म्हणायचो आपल्यापैकी कुणी नाटकात काम करणार का? मुलींचा पुढचा प्रश्न असायचा रोल काय करायचा नाटकात? आता तिला कुणी सांगायचं तुला द्रौपदी व्हायचं? यांना त्याच्याकडे बघायचं, त्यांना ह्याच्याकडे बघायचं. हळूच एखादं पोरगं यायचं म्हणायचं ताई, आता हा किती बचावाचा पवित्रा आहे बघा, हे पांडवांपैकी एक पोरगी द्रौपदी, हे म्हणते ताई तुला द्रौपदीची भूमिका करायची. सगळ्या मुली खाली हात घ्यायच्या. मुली म्हणायच्या द्रौपदीची भूमिका करायला हरकत नाही, पण कृष्ण जर स्टेजवर वेळेवर आला नाही तर काय करायचं?